नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे गांधीनगरमधून. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं बाजारपेठमध्ये त्रिनेत्रा ब्रँड प्रोटेक्टेड कॉपीराईट कंपनीने कॉपीरेड कारवाई केली होती. यावेळी शिवसिद्ध न्यूजने या कंपनीच्या सत्यतेबाबत बातमीपत्रातून प्रश्न उपस्थित केले होते. गेले तीन ते चार दिवस या कंपनीच्या सत्यतेबाबत कागदपत्रांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये registration, company PAN card, T I N number, G S T number याबाबत दिल्ली कार्यालयाशी संपर्क करून खात्री करून घेतली असता ही कंपनी खरी असल्याचे निदर्शनास आले असून कंपनीने केलेली कारवाई योग्यच आहे. या कंपनीने सुद्धा कारवाई करताना योग्य कागदपत्रे दाखवूनच कारवाई करावी आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा कागदपत्राची पडताळणी करावी, जेणेकरून फसवणूक होणार नाही याची दक्षता घेणे गरजेचे आहे. आणि व्यापाऱ्यांनी अवैध व्यवसाय करू नये, केल्यास कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. काही शंका वाटल्यास शिवसिद्ध न्यूजशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.